उत्तराखंडमध्ये हवामानाचा कहर. उत्तरकाशीमध्ये भूस्खलनात काही मजूर बेपत्ता, चारधाम यात्रा स्थगित, रेड अलर्ट जारी. उत्तराखंडमधील अनेक जिल्ह्यांमध्ये सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. या पावसामुळे प्रशासनाने चारधाम यात्रा चोवीस तासांसाठी स्थगित केली आहे. जे भाविक चारधाम येथे पोहोचले आहेत, त्यांना सुरक्षित पद्धतीने खाली आणले जात आहे. दुसरीकडे बागेश्वरमध्ये भूस्खलनामुळे पस्तीस रस्ते बंद झाले असून संपूर्ण भागातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. उत्तरकाशी जिल्ह्यातील बडकोट तहसीलमधील सिलाई बँड परिसरात भूस्खलनाची दुःखद घटना घडली असून अनेक मजूर बेपत्ता झाल्याची माहिती आहे. दरम्यान, हवामान विभागाने जोरदार पावसाचा रेड अलर्ट जारी केल्यानंतर चारधाम यात्रा पुढील चोवीस तासांसाठी स्थगित करण्यात आली आहे. बागेश्वर जिल्ह्यातही जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन झाले असून अनेक रस्ते बंद करण्यात आले आहेत, ज्यामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. उत्तरकाशीच्या बडकोटमधील सिलाई बँड परिसरात ढगफुटी व भूस्खलनामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, एका बांधकाम सुरू असलेल्या हॉटेल साईटवर काम करणारे अनेक मजूर बेपत्ता झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच राज्य आपत्ती प्रतिसाद दल एसडीआरएफ, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफ, पोलीस आणि महसूल विभागाच्या टीमने घटनास्थळी पोहोचून मदत आणि बचाव कार्य सुरू केले आहे.